सांगोलीकर हो नमस्कार. सांगोला पॉलिटिक्समध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मंडळी, आत्ताच्या घडीची एक अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे. मंडळी, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी आजच आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. मंडळी, ही अत्यंत खात्रीशीर बातमी खास सूत्रांकडून मिळाली. मंडळी, आजच राज्य निवडणूक आयोग हे पत्रकार परिषद घेऊन निवडणूक घोषित करणार आहे आणि लगेचच आचारसंहिता लागू होणार आहे. मंडळी, राज्यातल्या बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांसाठी पहिल्या टप्प्यात निवडणूक घेण्याच्या दृष्टीनं राज्य निवडणूक आयोगानं तयारी केलेली आहे. किंबहुना पहिल्या टप्प्यात या निवडणुका होणार आहे. मंडळी, या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकांमध्ये सोलापूर जिल्हा, सातारा, सांगली, धाराशिव, लातूर, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या बारा जिल्हा परिषदांचा समावेश आहे. मंडळी, आपल्या सोलापूर जिल्ह्याचाही या पहिल्या टप्प्यात समावेश आहे. त्यामुळे मंडळी, सांगोल्यातल्या सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांना, का कार्यकर्त्यांना आता कामाला लागावं लागणार आहे. मंडळी, आज दुपारी पाच वाजेपर्यंत राज्य निवडणूक आयोगाकडून पत्रकार परिषद घेतली जाण्याची दाट शक्यता आहे. किंबहुना ही खात्रीशीर माहिती आहे की आजच ही पत्रकार परिषद घेऊन आचारसंहिता घोषित केली जाऊ शकते आणि लगेचच निवडणुकीचा कार्यक्रमही या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केला जाणार आहे. मंडळी, राज्यात एकोणतीस महापालिकांसाठी सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. येत्या पंधरा तारखेला मतदान होत आहे आणि सोळा तारखेला लगेचच मतमोजणी होणार आहे आणि त्यामुळं ही सर्व निवडणूक यंत्रणा या महापालिका निवडणुकीच्या या सगळ्या प्रक्रियेत व्यस्त आहे. आणि मंडळी, अशातच सर्वोच्च न्यायालयानं काल अर्थात सोमवारी झालेल्या सुनावणीमध्ये पंधरा फेब्रुवारीपर्यंत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश दिलेत. मंडळी, मुळात दहा फेब्रुवारीपर्यंत मुदत मागण्यात आली होती, मात्र सर्वोच्च न्यायालयानं दोन्ही टप्प्यातल्या जिल्हा परिषदांच्या ज्या निवडणुका आहेत तर त्या पंधरा फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश दिलेत. आणि मंडळी, त्याच अनुषंगानं दुसरा टप्पा कधी होणार याबाबतची स्पष्टता अद्याप नाही आहे. मात्र आरक्षणाची पन्नास टक्क्याच्या आतली ज्यांच्याकडे मर्यादा आहे अशा बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांचं पहिल्या टप्प्यात मतदान होण्याची किंबहुना ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता आहे. आणि मंडळी, या पहिल्या टप्प्यामध्ये आपला सोलापूर जिल्हा आहे आणि सोलापूर जिल्ह्यातल्या आपल्या सांगोला तालुक्यातल्या सात जिल्हा परिषद गटांसाठी आणि चौदा पंचायत समिती गणासाठी ही निवडणूक होणार आहे. मंडळी, राज्यात एकूण बत्तीस जिल्हा परिषद आहेत आणि तीनशे छत्तीस पंचायत समिती आहेत. मात्र यापैकी तब्बल सतरा जिल्हा परिषदांनी राजकीय आरक्षण जे आहे निवडणुकीतलं तर ते पन्नास टक्केच्या वर नेलेलं आहे, अर्थात पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा जी आहे तर ती ओलांडलेली आहे. अशा सतरा जिल्हा परिषद आहेत आणि तब्बल अठ्ठ्याऐंशी पंचायत समिती आहेत की ज्या पंचायत समितीने आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ही ओलांडलेली आहे. आणि मंडळी, त्याचमुळं या सतरा जिल्हा परिषदा आणि अठ्ठ्याऐंशी पंचायत समित्यांच्या बाबतचा जो निवडणुकीचा विषय आहे तर तो सध्या प्रलंबित आहे. आणि सध्याच्या पहिल्या टप्प्यात बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांसाठी ही निवडणूक होणार आहे. मंडळी, या बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांनी पन्नास टक्केच्या आतमध्येच आरक्षण ठेवलेलं आहे, अर्थात हे नियमात बसणारं आरक्षण आणि केवळ त्याचमुळं या पहिल्या टप्प्यामध्ये या बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यासाठी हा निवडणूक कार्यक्रम घोषित होणार आहे. म्हणजे आपल्याला माहीत आहे की मागील तब्बल चार ते पाच वर्षांपासून जिल्हा परिषदांवर प्रशासकाची नेमणूक होती, त्यामुळं गावगाड्याचा जे विकासाचं चक्र आहे तर ते पूर्णपणे थांबलं होतं आणि त्यामुळं विकासाला एक प्रकारे खीळ बसत होती. स्थानिक राजकारणामध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाली होती. नव्यानं तयार झालेले राजकीय पदाधिकारी, नेते मंडळी यांना सभागृहामध्ये प्रतिनिधित्व मिळत नव्हतं आणि त्यामुळे एक प्रकारची मरगळ ही गावगाड्यामध्ये आली होती. मंडळी, ही आता मरगळ लवकरच हटणार आहे. मंडळी, आज दुपारी चार ते पाच वाजेपर्यंत राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे आणि या पत्रकार परिषदेतच पहिल्या टप्प्यातल्या बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांबाबतची आचारसंहिता अर्थात निवडणूक कार्यक्रम हा घोषित केला जाणार आहे. मंडळी, सांगोला तालुक्यात सात जिल्हा परिषद गट आहेत आणि चौदा पंचायत समितीचे गण आहेत. आणि मंडळी, याच अनुषंगानं सध्या आज घोषित झालेल्या आचारसंहितेनंतर निवडणुकीचा धूमधडाका उडणार आहे आणि मंडळी, त्याचमुळं कार्यकर्त्यांना मोठी उत्सुकता लागलेली आहे. राज्य निवडणूक आयोग या पत्रकार परिषदेत निवडणुकीचा कार्यक्रम किती तारखेपासून सुरू करते, किंबहुना अर्ज भरायला कधी सुरुवात होणार आहे, अर्ज दाखल करण्याचा शेवट कधी असणार आहे, अर्जांची छाननी, अर्ज मागे घेण्याची तारीख, प्रत्यक्ष मतदान आणि मतांची मोजणी याच्या साधारणतः तारखा काय असणार आहेत, याकडं सर्व कार्यकर्त्यांचं, राजकीय पक्षांचं मोठं लक्ष लागलेलं आहे. आणि मंडळी, ही आत्ताच्या घडीची अत्यंत ब्रेकिंग आणि विश्वसनीय माहिती आहे. ही माहिती अशी आहे की आज दुपारी चार ते पाच वाजेपर्यंत राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे. मंडळी, याबाबतची जी तयारी आहे तर ती तयारीसुद्धा मुंबईमध्ये पत्रकार परिषदेची तयारी सुरू असल्याचं खात्रीशीर वृत्त मिळतंय. आणि पत्रकार परिषदेच्या संदर्भातलं जे प्रेस नोट आहे अथवा पत्र आहे तर ते पत्र लवकरच माध्यमांपर्यंत ईमेल केलं जाणार आहे, ही खात्रीशीर माहिती आपल्याला मिळालेली आहे. मंडळी, त्यामुळं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांना अखेर मुहूर्त मिळाला आहे आणि सांगोला तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा आता धुरळा शंभर टक्के उडणार आहे. मंडळी, अनेक दिवसांपासूनची ही जी प्रतीक्षा आहे तर ही प्रतीक्षा आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत संपणार आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांना मोठ्या ताकदीनं आता निवडणुकीला तयार राहावं लागणार आहे. नेते मंडळींची सुद्धा आजपासून उमेदवार निवडी, तिकीट वाटप या अनुषंगानं मोठी धावपळ होणार आहे. आणि मंडळी, हा क्षण फार जवळ येताना दिसतोय. अगदी दोन ते तीन तासामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार आहे. मंडळी, ही खास एक्सक्लुझिव्ह बातमी आपण खास सांगोला पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांसाठी देत आहोत. मंडळी, सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल सांगोल्यामध्ये सर्वाधिक पाहिलं जाणारं एक नंबरचं यूट्यूब चॅनल आहे. मंडळी, या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सांगोला पॉलिटिक्स हे न्यूज चॅनल अग्रभागी असणार आहेत. प्रत्येक पक्ष, प्रत्येक उमेदवारांच्या मुलाखती, प्रत्येक पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गटातले ग्राउंड रिपोर्ट, सर्व पक्ष कुणाचीही भीडभाड न ठेवता अगदी तटस्थपणे ग्राउंड रिपोर्ट या सांगोला पॉलिटिक्सवर आपण पाहू शकणार आहे. मंडळी, आजच्या पत्रकार परिषदेमध्ये राज्य निवडणूक आयोग नेमक्या कोणत्या तारखा घोषित करते, अर्ज कधीपासून भरायला सुरुवात होईल, मतदान कधी होईल किंवा एकूण निवडणुकीची जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया कशी कशी असणार आहे याची काही क्षणात बातमी, अर्थात पत्रकार परिषद सुरू झाल्यानंतर काही क्षणात बातमी आपण सांगोला पॉलिटिक्सवर बघू शकणार आहे. मंडळी, आपण जर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर परत एकदा विनंती आहे, आपण हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.